परी, स्वरा आणि डबल शिवांश. आता धिंगाणा.
काय बस ना बस.
फक्त उड्याच हा, फक्त उड्या.
हा, उलटी बसल गाड्या. ए शिवान, धरू तिला.
अर स्वराला जिंकलंच जात नाही गड्या. पकडली पकडली स्वरा. आता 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 कोण? हा आता परी, आता परील पकडा, परील पकडा, परीला. अरे सगळेच पुढे पळा लागले. परील पकडा आता, परील पकडा, पकडा पटकन, पकडा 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 पकडा. अरे अरे हा पकडली पकडली पकडली. आता शिवांश, आता शिवांशला पकडा. अरे शिवांश वाईट उडच आहे, पकडा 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 पकडा. हा पकडा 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 शिवांश पकडा. आता आता बाकी आहे. आता लपंची पण खेळायची. हा. आता काय कसं खेळायचं?
लपा छुपा.
हा दोघ जण लपणार, जो जिंकणार त्यानं डोळे बंद करायचे. हा आता कोण कोण लपणार अगोदर
हा. मी.
आणि मग जिंकणार कोण?
मी.
हा हा थांबा थांबा. आता शिवांश डोळे बंद कर तू, पक्की पक्की पक्की. हा आता आता आरवी आणि स्वरा लपणार आणि शिवांश जिंकणार. बंद कर बंद कर डोळे, डोळे बंद कर. या पाय या पाय, चोर चोर चोर. लपल्या का? हा पकड.
तू गाडीच बाहेर निघलं काय?
शिवांश जिंकतो. अरे जिंकलं शिवांश. करा. ए थांब ना काय, इथं थांब ना थोडीशी. हा, शिवांश डोळे बंद कर आता. हा आता लपा दोघी जणी. अलग अलग लपायचं, अलग अलग
अलग अलग.
अलग अलग.
जास्त लांब नको जाऊ.
इकडे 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 इकडे, इथं इथं. आणि लप पटकन, लप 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 लप.
इकडे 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 इकडे. अहो, या पडद्या मागे.
आहे पिंटू दा, ऐकलं त्यानं.
हा लप पटकन.
मागे वा इकडे.
दिसा लागली तू माग.
माग लपत असतात ना. हा, बस बस.
हा आणि चला स्टार्ट का? शिवांश पकड आता.
आता पण ते काय काय?
हा एक पकडली, दुसरी राहिली दुसरी राहिली दुसरी राहिली दुसरी दुसरी कुठे गेली?
हे तर सांगा ना.
पकडली पकडली. आता पिंटू काका आरवीचे डोळे दाबतो. हा आता लपा लपा.
सोडू का?
हा, स्टार्ट आता. हा, आरवी आता शोधती. हा, आरवी शोधती आता.
बाहेर निघू नका.
आता आरवीला सापडतं का कोणी? आरवी शोधती आता. आरवीला आता कोणीच नाही सापडू राहिला. आरवीला कोणीच सापडून राहिला आता.
तिकडून नाही नाही. ही पाहिजे परी पाहिजे परी काय शोधा लागली कोण पाहिजे
आरवी शोधती का आता?
परी सापडत नाही आता.
आरवीला कोणीच नाही सापडू राहिला आता.
ए हे तिला नाही सापडू राहिलं. अर, ए, अरे पण नाही जमत रे.
आरवीला नाही सापडत रे आरवील.
तिकडे कुठे पाहिजे?
अय, पकडलं पकडलं. आरवी पकड त्याला, आरवी पकड त्याला. त्याच्यावर राज्य येत आता. पकड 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 पकड.
अरे स्वराला पाय, स्वराला शोध, स्वराला स्वराला शोध ना.
हा, स्वरा स्वरा आता स्वरा. आरवी आता स्वरा. स्वरा आता स्वरा.
सॉरी, इथं इथं इकडं इथं इथं संडास मध्ये.
ऐ, गपचूप बैस, सांगू नाही तसं.
आरवी आता स्वरा.
तुला पाहिजे का?
गाडी कुठं लपली असत?
आरवी आता स्वराला पकडते आरवी.
इथं इथं इथं.
अरे तू थांब रे. आरवी स्वराला पकडते ना.
इथं नाही. इ- इथं या गाडी कुठं?
आरवी स्वराला पकडते आता. आरवीच कधी राज्य. हा, आता स्वरावरच राज्य राहिलं. थांबा थांबा थांबा. हा, चल, लपा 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 लपा. हा, स्टार्ट.
थांबा थांबा थांबा.
हे दादा कुठे?
चला.
हा, चला चला, स्टार्ट स्टार्ट. आता स्वराला कोण सापडतं पहिलं? स्वराला पहिलं कोण सापडतं आता? स्वराला पहिलं कोण सापडतं आता? अरे अरे, कुठं गायब झाले? अरे,
पाय पटकन, पाय पटकन, पटकन पाय.
कुठं गायब झाले?
कुठं गायब झाल्या या?
बाहेर नको निघू,
शोध शोध शोध.
बाहेर नको निघू.
अ, चला आता ऋतू ऋतुबाईला बी शोध एकदा. ऋतुबाई बी लपेले. हा, ऋतुबाई लपेले. कुठे ऋतुबाई कुठे? अरे शोधला शोधला. आणि परी राहिली, परी राहिली, परी राहिली.
परी बाहेर नको निघू.
परी कुठे?
परी बाहेर ना, तू पाय ना. तू पाय कुठे? परी बाहेर नको निघू.
परी मोटरसायकलच्या मागे लपून राय परी. ए स्वरा, स्वरा
पडी काय काय?
कुठे परी? सापडली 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 सापडली.
आता कोणावर राज्य शिवाय?